घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत ऐश्वर्या आणि सारंगचं लग्न झाल्यानंतर कुटुंबासह दोघेही रणदिवेच्या घरी येतात. घरी आल्यानंतर सगळेजण ऐश्वर्याला उखाणा घ्यायला सांगतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, माझा उखाणा पाठ नाहीये. जानकी तिच्या कानात उखाणा सांगते आणि ऐश्वर्या सर्वांसमोर एक छानसा उखाणा घेते. त्यानंतर सारंग देखील उखाणा घेतो. सारंगचा उखाणा झाल्यानंतर सगळेजण ऐश्वर्याला सांगतात की माप ओलांडायचं आहे आता. ऐश्वर्याच्या मनात अनेक गोष्टींचा राग असतो. त्या रागाच्या भरात ऐश्वर्या माप ओलांडत नाही तर अक्षरशः माप धुडकावून लावते. घरातली सगळी मंडळी ऐश्वर्याकडे आश्चर्याने बघतात. ऐश्वर्या एकामागोमाग एक करामती करत चालली आहे. अशातच नवीन संसाराची सुरुवात ऐश्वर्या कशी करेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मग तुम्हाला काय वाटतं, मालिकेच्या पुढच्या भागात काय होईल? ऐश्वर्या तिच्या करामती करणं थांबवेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.